नमस्कार मित्रांनो, सखी मंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज दिनांक तीस जानेवारीचा dinvishesh आहे. सोळाशे एकोणपन्नास साली इंग्लंडचे पहिले राजा चार्ल्स यांचा शिरच्छेद करण्यात आला. एकोणीसशे तेहतीसमध्ये ॲडॉल्फ हिटलर यांना जर्मनीचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथविधी झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुराम गोडसे याने मोहनदास करमचंद गांधी यांचा सायंकाळी पाच वाजून सतरा मिनिटांनी प्रार्थना करत असताना गोळ्या घालून खून केला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली महात्मा गांधींच्या अस्थींचे त्यांचे पणतू तुषार गांधी यांच्या हस्ते अलाहाबाद येथील संगमात विसर्जन करण्यात आले. सत्तेचाळीस वर्ष या अस्थी कटकमधील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या लॉकरमध्ये पडून होत्या. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये पीटर लेको हा बुद्धिबळातील सर्वात लहान वयाचा ग्रँडमास्टर झाला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पंडित रविशंकर यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला. अठराशे ब्याऐंशी साली फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांचा जन्म झाला, जे अमेरिकेचे बत्तीसावे राष्ट्राध्यक्ष होते. आजच्या दिवशी अठराशे नव्याण्णव रोजी मॅक्स थेलर यांचा जन्म झाला, जे दक्षिण आफ्रिकन अमेरिकन विषाणूतज्ञ आणि शिक्षण विभागातील नोबेल पुरस्कार विजेते होते. रमेश देव यांचा जन्म देखील एकोणीसशे एकोणतीस साली झाला, जे मराठी अभिनेते, हिंदी अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक होते. एकोणीसशे तीस रोजी समर बॅनर्जी यांचा जन्म झाला, जे भारतीय ऑलिम्पिकपटू आणि फुटबॉलपटू होते. एकोणीसशे एकोणपन्नास साली डॉक्टर सतीश आळेकर यांचा जन्म झाला, जे नाटककार, दिग्दर्शक आणि निर्माते होते. एकोणीसशे शहाण्णव साली गोविंदराव पटवर्धन यांचं निधन झालं, जे हार्मोनियम आणि ऑर्गन वादक होते. एकोणीसशे एक्क्याण्णव साली जॉन बार्डिन यांचे निधन झाले, जे अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ आणि अभियंते होते, ज्यांना नोबेल पुरस्कार देखील मिळाला होता. एकोणीसशे अडुसष्ट साली माखनलाल चतुर्वेदी यांचं निधन झालं, जे भारतीय पत्रकार, कवी आणि नाटककार होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ऑलिव्ह राईट, म्हणजे जे विमानांचा ज्यांनी शोध लावला असे अमेरिकन अभियंते होते, त्यांचं निधन झालं.